जय श्रीराम मित्रांनो, आपण नेहमी ऐकत असतो, हा ब्रँड आहे, तो ब्रँड आहे, ही ब्रँडचीच वस्तू आहे, हा माणूस नेहमी ब्रँडच वापरतो. तर ब्रँड, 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 ब्रँड म्हणजे नक्की काय मित्रांनो? ब्रँड हे दुसरं तिसरं काही नसून केलेल्या कामाचा किंवा एखाद्याच्या गुणवत्तेचा दर्जा ज्याला लोकांनी पसंत केलेलं असतं. आपणच नाही, आपले सहकारी किंवा आपले हितचिंतकच नाही, तर आपले शत्रूसुद्धा, आपले प्रतिस्पर्धीसुद्धा, कॉम्पिटिटरसुद्धा आपल्या मालाच्या दर्जावर, आपण केलेल्या कामावर विश्वास ठेवतात. तेव्हा ती वस्तू किंवा त्या वस्तू उत्पादन करणारे कंपनीचं नाव ब्रँड म्हणून घेतलं जातं मित्रांनो. त्यामुळे ब्रँड स्थापित करणे किंवा ब्रँड तयार करणे हे जास्त मोठं काही नाही आहे. फक्त आपण करत असलेलं काम अशा पद्धतीने करायचं की मी जे काम आत्ता करतोय ते माझ्यापेक्षा जास्त चांगलं जगात कुणीही करू शकत नाही. म्हणजे मी केलेल्या कामावर एवढा विश्वास पाहिजे आपल्याला की ते काम आपल्यापेक्षा जास्त दर्जेदार जगात कुणीही करू शकत नाही. म्हणून ब्रँड तयार होतात मित्रांनो. अशा पद्धतीने काम केलं तरच ब्रँड तयार होतात आणि त्या कामाप्रती असलेली श्रद्धा म्हणजेच ब्रँड आणि ती श्रद्धाच, तो विश्वासच पुढे आपलं नाव ब्रँड म्हणून घोषित करतो. जय श्रीराम मित्रांनो.